माता की, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या आमचे नगरसेवक सहकारी मित्र रामभाऊ भोईर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून सातत्याने सातव्या वर्षीचं हे पतंग महोत्सवाचं आयोजन आणि या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे नेते मार्गदर्शक माननीय बाबाजी काठोळे सर, वाडा नगरपंचायतचे सी ओ माननीय मनोजजी पष्टे साहेब, ज्येष्ठ पत्रकार आमचे ज्येष्ठ बंधू शरदजी पाटील, नगरसेवक मनीषजी देहरकर, भाऊ पोपटराव पाटील मॅडम, रोहितजी पाटील, भाई वाडेकर, कुणालजी साळवी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आपल्या माता भगिनी बंधूंनो, आजच्या मकर संक्रांतीच्या या शुभ मुहूर्तावर मी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सातत्याने सातव्या वर्षी रामभाऊ नित्य वर्षी न चुकता हा महोत्सव, या महोत्सवाचं आयोजन करतायत, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि हा पारंपरिक जो उत्सव आहे, हा पारंपरिक उत्सवाचा आता महत्त्व कमी होऊ लागलेलं आहे, त्याच्यामध्ये सहभागी होणारे स्पर्धक कमी होऊ लागलेले आहेत आणि पारंपरिक खेळ असेल, महोत्सव असेल, हा टिकवण्याचं मह-, महत्त्वाचं काम रामभाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत, त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो. आपण बघतो की गेल्या काही वर्षामध्ये जे भारतामध्ये, महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये बऱ्याच जणांनी मोठे मोठे पतंग उडवण्याचा प्रयत्न केला राजकीयदृष्ट्या आणि दोन हजार चौदा नंतर बऱ्यापैकी बऱ्याच जणांचे पतंग हे त्यांचा मांजा तुटल्यामुळे खाली आलेले दिसत आहेत आणि त्याच्यामुळे जो जमिनीवर राहून पतंग उडवेल त्याचाच पतंग टिकेल. मी वैयक्तिकदृष्ट्या माझ्या जीवनामध्ये फार काय पतंग उडवायची संधी मला मिळाली नाही, परंतु माझ्या राजकीय जीवनात, सामाजिक जीवनामध्ये माझा पतंग संबंधांचा उडवताना मी दुसऱ्यांच्या राजकीय संबंधांचा पतंग कापला जाणार नाही याची काळजी घेतली आणि ते टिकवण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे एक आज पोस्ट आली होती की पतंग उडवताना मांजा जो आहे तो काळजी घ्या घेतली पाहिजे की बाईक स्वार जे आहेत त्यांना चालवताना मानेला लागू शकतो, इजा होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारची जे सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे. गळ्याला स्कार्फ वगैरे वापरला पाहिजे. मी आता गुजरातमध्ये गेलो होतो तर बाईकला एक स्पेशल असं एक यू आकाराचं बाईकला असं एक इन्स्ट्रुमेंट लावलेलं मला दिसलं, म्हणजे जेणेकरून मांजा जो आपोआप वरच्यावर निघून जाईल. जे अशा प्रकारचं सुद्धा एक प्रिकॉशनरी मेजर्स हे आपल्याला बघताना दिसतात. आणि म्हणून अशा प्रकारची सुद्धा काही काळजी सावधानी हे आपण घेण्याची गरज आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा आपण बघतोय जे राजकीय बऱ्याच जणांचे पतंग होते ते कापलेले दिसत आहेत आणि नवीन त्रिवेणी संगमाचा एक मोठा पतंग ह्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये उंच उंच डोलाने जाताना दिसतोय. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या सामाजिक जीवनात, राजकीय जीवनामध्ये पतंग जरूर उडवावा. तो चांगला चांगला संबंधांचा असावा, चांगल्या राजकीय संबंधांचा असावा, सामाजिक संबंधांचा असावा, जो तुटला जाणार नाही याची काळजी घ्यावी आणि दुसऱ्याचा कापला जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी. आजच्या या महोत्सवाला मला येथे सं येण्याची संधी मिळाली, आमचा सत्कार केला, स त्याबद्दल रामभाऊ त्यांच्या सगळ्या सह सहकाऱ्यांचा मी आभार मानतो आणि अशाच प्रकारचं चांगलं आयोजन नित्यनियमाने आपण करावं अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडके, आवडते आणि आदरणीय माननीय श्री हेमंतदादा सवरा साहेब, पालघर लोकसभा खासदार यांचं आपण इथे स्वागत करत आहोत. मायेची शाल, मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण साहेबांचं इथे स्वागत आणि सत्कार करत आहोत. मायेची शाल आणि सुंदर असं पुष्पगुच्छ देऊन आपण सर्व महिला बचत गट यांच्यातर्फे हे स्वागत सोहळा इथे आपण संपन्न करत आहोत. माननीय रामभाऊजी यांच्या संघ.
त्यांचं जोरदार टाळ्या आपण सर्वांनी वाजवायच्या आहेत आणि आपल्या साहेबांच्या हस्ते आपण त्यांचा सत्कार करत आहोत. द्वितीय क्रमांक जातोय भावना शर्मा, कृपया आपण व्यासपीठाकडे यायचं आहे, देण्यात येत आहे. करतोय हे बक्षीस वितरण करत आहोत. अतिशय सुंदर अशी सजावट स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्या सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतला त्यांना एक उत्तेजन म्हणून आपण हे मेडल देत आहोत. पटकशी प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे मेडल घ्यायचं आहे आणि पुढे जायचं आहे. ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्वांनी त्या सर्वांना हे मेडल मिळणार आहे. कोणी टेन्शन घ्यायचं नाही. सर्व विद्यार्थ्यांना आपण त्यांनी जे पार्टिसिपेशन केलं आहे त्याबद्दल
पायाचे चंदन केले, समाजसेवा हेच मनाशी बंधन केले आणि म्हणूनच हेमंत भाऊ तुम्हाला या पालघर जिल्ह्याने मानाचे वंदन केले, मानाचे वंदन केले.
विद्यार्थ्यांना आपण मेडल देऊन त्यांचा सत्कार करत आहोत.
गरीब जनतेचा माणूस भला, हक्कासाठी देतोय लढा. कणखर आहे हाताच्या शिरा, अभिमानानं सांगतोय हेमंत सवरा, माणूस कोहिनूर हिरा.
बस झालं, बस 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 बस, संपला बस.
तुमचं कार्य आहे महान, महाराष्ट्रात बहु मोठा मान. विरोधकांनो मागे फिरा.
धन्यवाद.